भाऊसांनो, रात्रीचे ब्लॉग चालू केला आहे. कामावरून आलो, आंघोळ बिंगोल धुतली ना, आता ब्लॉग चालू केला आहे. आता आमचा प्लॅन झाला आहे जायचा मॅच बघायला. कुठं जायचं आहे, काय जायचं आहे अजून माहीत नाही, पण जायचं आहे. तर बघू, त्याचा फोन येतो तेव्हा निघतो ना, जेवतो थोडासा. मग जेवल्यावर दाखवतो तुम्हाला, जेवताना दाखवतो तुम्हाला. आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा ना. आपले ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा, PARAS BHOIR चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. दाखवतो जेवायला बसल्यावर काय भाजी. चला भेटू तुम्हाला तिथं घरी गेल्यावर. भाऊसांनो, इथं अक्षय नाना भेटले. अक्षय नाना पण आपल्या जोडीला येतात. तुम्हाला दाखवतो अक्षय नाना.
काय काय विषय माहिती का? माझ्या ते आधीच अकाउंट नाही, मोबाईल होता, मी काल अकाउंट खोललाय ना जीपेचा, त्याच्यामुळे पैसे जात नाही.
अक्षय नानाने नवीन हत्यार घेतला आहे, सेव्हन्टीन प्रो मॅक्स. तिथं आता बघू, थोडंसं जेवतो ना, भेटतो तुम्हाला.
ज्यांना माझ्याकडे पैसे मागवला पण त्याला.
वावीची बोटी आहे ना, इकडं कलेजी टीट आहे. मम्मीने आमच्या वाडाला लावलाय.
हे असं पसारा दाखव किचन वरचा.
पसारा असू दे ना. जेवायला घेतो ना. अक्षयदाने फोन केलता, लगेच जातो, जेवायला घेतो ना. ही आपली रूम गरिबाची. भेटतो तुम्हाला जेवल्यावर. जेवून निघलोय आता, गाडी चालू करतो, सुशांताच्या फ्लॅटवर जातो ना, मग तिथून मोठी गाडीतून जाऊ आम्ही मॅच बघायला. ना तिकडून मग आईस्क्रीम खायला जाणार आहेत. हो, आता कसं आहे हत्यार आपलं, एक एक किकमध्ये चालू होते का नाही? हां, बघू आता, भेटतो तुम्हाला सुशांताच्या फ्लॅटवर. पोचलोय आता सुशांताच्या फ्लॅटवर. उचलतो का नाही, काय करतो आता बघू. आता आलाय सुशांत, आलाय गाईस.
या काय स्वागत आहे तुमचं माझ्या घरामध्ये.
भाऊसांनो, आपला डायलॉग भाऊसांनो आहे.
बाबा असताना या बघा आपल्या ट्रॉफ्या जिंकलेल्या आपण मेहनत करून कुस्ती गेलो.
भाऊ आपला कुस्त्या गेलतो.
या आता जेवायला या, खुराक बघा.
कसं काम आहे. जात आहे आता मॅच बघायला भाऊसांनो. हा जेवतो आता सुशांता ना, आता निघल्यावर भेटतो तुम्हाला. अक्षय नाना कुठे आहे? येतो ना. अक्षय नानांनी वस्तू घेतलाय, डायरेक्ट हत्यार घेतलाय, हत्यार.
दीड लाखाला लागते.
दीड लाखाचा हत्यार घेतलेला आहे. बघू आता आल्यावर दाखवतो तुम्हाला हत्यार. भेटतो अक्षय नाना आल्यावर शंभर टक्के. गाईज, मी आता आईस्क्रीम खायला आलोय नाक्यावर. नवी आज आशिष तर आईस्क्रीम देत नाही लवकर, तिकडे काम करायला बिझी आहे. ते आशिष दे ना पटकन आईस्क्रीम भावा.
बाबा देतो ना जरा दोन मिनिटं जरा, I am be busy.
Busy आहे काय असं करायला लावलंय बिझी तुम्ही?
Yes. काय करतो घाल बाबा आता चालेल ना.
काय एन एस मध्ये आहे का?
गाईज, आम्ही आता निघलोय ना. आमचा अक्षय नाना बसलेले गाडीत. अक्षय नाना आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हो, तुषार पण आहे आमचा भाव. इथं अक्षय नाना आहे.
ब्लॉग बनवत काय?
हा.
गाईज, आता आम्ही निघलोय मॅच बघायला जायला. आमची जोडला आहे तुषार, आमचा भाव तुषार राऊत, आणि ते अक्षय नाना, ते सुशांता. निघलो जायला आता. उगाच अर्धेंगी गेल्यावर भेटतो तुम्हाला, नाही तर मग मॅच बघायला गेल्यावर भेटतो. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा तिथपर्यंत.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा भावाच्या चॅनलला आणि बेल आयकन पण दाबा. झटपट पटापट फॉलो पण करा.
हा, तर तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. ये ना, अक्षय नाना आलेले आमच्या जोडला मॅच बघायला. कुठे आहे आपला हत्यार?
वजनी आता वजनी आता यार.
सेव्हन्टीन प्रो मॅक्स अक्षय नानांनी घेतलेले. आता आले मॅच बघायला.
नाद केलाय नाद.
इथं मॅच चालू आहेत. आता जातो आतमध्ये, गाडी लावतो तिथं. आतमध्ये गेल्यावर भेटतो तुम्हाला. मॅच बघायला आलोय ना, एवढी थंडी लागते का अक्षय नाना बघा कसं राहिले, एकदम पावर. हत्यार घेतलाय तर ऐकत नाही अक्षय नाना पण. नाही, मॅच खेळतात त्यांची काय हालत होत असेल लागल्या व. बघू आता कुठं जायचं नियोजन होतो.
तू पण सुरुवात कर आता ब्लॉग बनवायची, मोबाईल घेतलाय तर.
बघू आता कसं काय नियोजन. मॅच बघतात का काय करतात. अंग अख्खा थंड भरलाय, बेकार कंडिशन झाली एकदम. जास्त थंडी लागायला लागली. गाईज, निघलो इथून ना आता चाललोय भिवंडीला पावभाजी खायला. वाजलं साडेबारा. जातो आता भिवंडीला, दाखव तुम्हाला भिवंडीला पण कसं आहे. देवा ग्रुप, सुशांताची गाडी आहे आमची. जाम थंडी लागते, जातो. आलो इथं पावभाजी खायला. पावभाजीवाला इथे आहे. हा, इथं आम्ही बसतो तिघ जण. आता जरा कॅमेरा पुसतो, कॅमेरा पुसतो जरा.
एक रिस्क घेऊन टाक, तीस हजार घेऊन बघ.
भिवंडीला आलोय पावभाजी खायला. आता रात्रीचा एक वाजलाय. चौघ जण आहेत आम्ही. तुषार आहे आपला भाव, सुशांत आहे ना, अक्षय नाना आहेत. अक्षय नानाने सात यार दाखवतात, सासतो गोड.
दीड लाख रुपये कॅश.
कॅश.
बदामच्या वाश्याला बदामची राणी.
बदामची राणी भेटेल ना आता पुढच्या वर्षी करायचं आहे लगीन, यंदाच लगीन.
यंदाच.
दोन हजार सव्वीस मध्ये मोठा धमाका आहे अक्षय नानाचा. बेकार मध्ये काम पच्चीस करतो बादशाह हो.
सध्या तर काही बोलत नाही सध्या,
तो हाणल्यावर दाखवतो तुम्हाला.
शांत राहिलं.
रात्रीची एक वाजता पावभाजी खायला आलोय.
टॅक्सी टॅक्सी अंकल आहे ना. आम्ही आलोय पावभाजी खायला आता. नाद करते काय, रात्री एक वाजलाय, यावंच लागतंय पावभाजी खायला भिवंडीमध्ये.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आमचं आलेले पावभाजी, सुशांताने सुरुवात पण केली. अजून पाव येतात, ते आल्यावर पण दाखवतो तुम्हाला. खाऊन झालेले, निघलोय, बघतो गाडीत खाऊन झाल्यावर. काम कसं आहे, एकदम पच्चीस आहे का नाही? काय आता निघलोय घरी जायला चौघं पण आम्ही. आता घरी गेल्यावर डायरेक्ट भेटतो तुम्हाला. आता मधीत बिधीत कुठे भेटत नाही, आता भिवंडीत येत आम्ही, मधीत कुठे भेटत नाही. तिथपात तुम्ही लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, त्या बेल आयकनला दाबून ठेवा, सोडूच नका. जिथपात ब्लॉग संपत नाही तिथपात. नंतरच आपण नंतर बोलू. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट वा नष्ट. पुढे भेटू आपण नंतर. काही दोन वाजल्यात, आता आलोय गावात. हे बघा, तर गावात आलोय, चाललोय आता घरी. जाम थंडी लागते. एक हातात गाडी चालवतो नाही, एक हातात मोबाईल धरलाय. जाम थंडी लागते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच सपोर्ट द्या मला, अजून चांगले चांगले ब्लॉग येतील तुमच्या भेटीला. बाय. जाम थंडी लागते आता, झोपतो आता. उद्या भेटू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.